काम द्यायला पाहिजे होता.
गाड्या सुटल्या आणि या भव्य आणि दिव्य मैदानाचा फायनल फेरा सुटला, सेमी फायनल सुटलाय.
सेमी क्रमांक एक सुटला. एक मध्ये सुंदर लढत चालवली, सुंदर गाड्या पळतात. अलीकडे अजून पलीकडे लखन, मधी शंकर, दोघा तिघात लढत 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 झाली.
हो, सुट्टी मेकर बाहेरून येणार का? अय सुट्टी मेकर मैदान उरकायचं का? परत पाऊस आला तर काय होणार आहे आपल्याला माहित आहे. दोन
गाड्या सुटल्या. सेमी क्रमांक या मैदानातील दोन सुटला. दोन मध्ये सुंदर लढत चालवली.
सुंदर अशा गाड्या पळतायत, पात्र होत आहेत खासदार केसरी फायनल साठी. आठ गाडी मालक, आठ गाड्या मालकांच्या मध्ये कस पडायला लागला. लढत
लढत चाललेली. अलीकडे इकडे वजीर पळतो, पलीकडे बकासूर, वजीर बकासूर. हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, इथं काही पण घडू. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानात सेमीचा तीन सुटला. तीन मध्ये सुंदर लढत चाललेली, सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत खरे. आठ गाड्या, आठ मध्ये लढत खरे, लढत नाही, सुंदर गाडी पळते बाब्यावारी पिस्टनची गाडी.
तीन
गाड्या सुटल्या. सेमी क्रमांक या मैदानातील चार सुटला आणि चार मध्ये सुंदर लढत चाललेले, सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू. जिगर बाज बैल आणि त्यावरती बसणारा हा मर्दानी ड्रायव्हर. लढत चालू, लढत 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 लढत.
माझी सर्व प्रेक्षकांना हात जोडून विनंती आहे, आज सकाळपासून आपण अतिशय
एक नंबर वाले
सुटल्या गाड्या. गाडी क्रमांक सेमी पाच सुटला. पाच मध्ये सुंदर लढत चाललेले, सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. जिगर बाज बैल आणि त्यावरती बसणारा मरण ड्रायव्हर. अलीकडे वादळ, पलीकडे कोष्ठेल चिख्या आणि कोष्ठेल सनीच
अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक पाच वरून आलेली गाडी पीर साहेब प्रसन्न पिंटू.
पाच दावेदार वरती आले. गाड्या सुटल्या. सेमी क्रमांक या मैदानातील सहा सुटला. सहा मध्ये सुंदर लढत चाललेले, सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे, लढत चालू. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी ड्रायव्हर. पलीकडे सुलतान आहे, अलीकडे इकडे सनी.
लढत झाली का मारणेवाडी हेमंत संतोष मात्रे देसाई आणि तास क्रमांक सात वरती भद्रा मारुती प्रसन्न. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. क्रमांक सेमीचा आठ सुटला आणि आठ मध्ये लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा हा मर्दान ड्रायव्हर. लढत चालू आहे. लढत स्वप्नीराजे दीपक शेठ साखरे मुळे.